CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
ताईसाहेब, तुम्ही काय सांगाल की पाणी स्थिर आहे तर काय बोलाल?
थोडासा दिलासा मिळालाय आम्हाला, कारण मोठ्यानं बोलतो. थोडासा दिलासा मिळालाय कारण पाणी खूप येतं दरवर्षी. आता जास्त पातळी वाढली होती म्हणून जरा ह्याच्यामध्ये सगळं गावची लोक भिली होती, पण आता कमी झालंय त्यांना लोकांनी जरा धीर झाला.
एकंदरीत पाहता ताईसाहेब, तुमचं नाव काय?
वेदिका आवळे.
एकंदरीत पाहता दादा, आपण काय सांगाल की पाणी कमी झालेलं आहे आणि पाण्याची पातळी कमी आहे, तर आता दिलासा कसा वाटतोय तुम्हाला?
दोन दिवस हा पाऊस उघडल्यामुळे ही नाही लोकांमध्ये थोडीशी भीती होती ती कमी झाली आणि अशाच पद्धतीने जर पावसाचा स्थिरपणा झाला तर पूर येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं लोकांच्या ती मनातील भीती आहे ती चांगल्या प्रकारे कमी व्हायला लागल्या.
आता आपण अनेक जनता आहे यांच्याकडे जात आहोत. आपण पाहू शकता पाणी पण आहे, पाण्याची जी पात्रता आहे ती कमी झालेली आहे. या जनतेतील नागरिक आहेत, या नागरिकांच्या सोबत आपण बातचीत करणार आहोत. तर जनता आपल्यासोबत काय बोलते आता बघा, लहान लहान बाळं पण घेऊन आलेले आहेत. आपण पाहू शकता की लहान लहान बाळं पण आहेत. इथं पाणी कमी झाल्यामुळे त्यांना किती शांत वाटतंय, कारण त्यांची नदी काठाला घरं आहेत आणि त्या घरामधून ते बाहेर असतात आणि त्यांना ते बरं वाटतंय. तर आता साहेब, आपण काय सांगा, पाण्याची पातळी चांगली खाली आलेली आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटतंय.
छान वाटतं. पाण्याची पातळी कमी झाली, छान वाटतं.
एकंदरीत
हळूहळू एकदा तरी कमी होत आलं. पावसाचं पण 2 दिवसाला प्रमाण कमी आलं इथं सांगलीच्या ह्याच्यामध्ये, म्हणून बरं वाटतं. पूरग्रस्त लोकांनाही मानसिक स्थिती जरा शांत झाली आहे.
तर अनेक महिला आहेत, पुरुष आहेत. दादासाहेब, तुम्ही काय सांगाल?
पातळी कमी झाल्याबद्दल सांगलीच्या पातळी कमी स्थिर झाल्याबद्दल सांगलीच्या नागरिकांना खूप दिलासा भेटला आहे. प्रशासनाचे चांगले एकदम नियोजन केल्याबद्दल पूर परिस्थिती जी निर्माण होणार होती ती स्थिती आता सध्या तर दिसत नाही आहे, तरी प्रशासनाचं अभिनंदन.
कोणतं मंदिर?
हे आपलं हरिपूरमधलं ह्याचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
एकंदरीत पाहता हरिपूर महादेव मंदिर आणि दोन्ही नदींचा संगम या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बघा, आपण पण पाहू शकता महिला कशा एन्जॉय करत आहेत. पाणी कमी झाल्यामुळे त्यांना आनंद झालेला आहे. तर पाणी जर वाढत असतं तर त्यांना आनंद झाला नसता. पाणी कमी जसं होतंय तसं त्यांना आनंद होत आहे. आमच्या ताईसाहेब इथं आलेले आहेत, ज्या ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, त्यांच्या पत्नी आहेत. त्यांनी इथं आपल्याला मगाशीच नवीन पुलावरती सांगितलं होतं, त्याच पद्धतीनं या मंदिरापाशी पण त्यांनी येऊन पाहणी करतायत. ताईसाहेब, इथं तुम्ही आलाय, काय सांगा तिकडे आता?
तर आता पाण्याची पातळी वाढल्यानंतर दुकान ते सगळं बंद होतं. आता आज सकाळीच पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे नागरिक सगळे खुश झालेत आणि दुकान पण चालू झालंय. आज रविवार सुट्टीचा दिवस, पर्यटक गावाच्या इथे फिरायला आलेत आणि सगळं वातावरण पण आनंदाचं आहे. आणि आमचं संगमेश्वरचं मंदिर पण इथं जवळच आहे. संगमेश्वराच्या कृपेने पाणी असंच कमी होत जावं आणि सगळेच आनंदी राहो नागरिक, अशी इच्छा आहे.
ताई, आपण काय सांगाल की पाणी वाढल्याच्या नंतर नेमका काय इथं प्रश्न होईल आणि पाणी आता कसं आहे?
आज पाणी स्थिर आहे, 40 फुटावर पातळी स्थिर आहे. आज काही धोक्याचं वातावरण नाही, म्हणजे सगळी नागरिक सगळे आज जरा शांत आहेत. पण 40 फुटाच्या वर जर पातळी गेली तर धोक्याचं होऊ शकते. पातळी वर गेली तर स्थलांतर होण्याची शक्यता आहे. आणि काही लोक जी नदीकाठाला आता दिसत आहेत ती थोडी थोडी स्थलांतर करायला किंवा पातळी पावसाचं वातावरण जर वाढलं, पातळी 40 फुटाच्या वर गेली तर स्थलांतर करावं लागेल. आज स्थिर आहे पाणी.
आज किशोरीताईंनी आपल्याला सांगितलेलं आहे की सध्याची पाण्याची पातळी 40 फुटावर असल्यामुळं आमच्या भीतीचं वातावरण कमी झालेलं आहे. परंतु जर कोयनेतून पाणी सुटलं, जास्त सुटलं तर आणि पाणी वाढण्याची पण शक्यता आहे असं त्याने म्हणतायत. काय सांगाल यावर?
पाऊस तर थांबलाय, कोयनेतून पाणी सुटलं तर अजून 3-4 फूट पाणी वाढेल. पाणी वाढल्यानंतर धोक्याचं आहे. आज तर भीतीदायक असं काही नाहीये.
एकंदरीत पाहता आज आपण हरिपूरमध्ये सर्वांचा आढावा घेतलेला आहे. हरिपूरमध्ये पाणी वाढण्याचं शक्यता नाही असं सर्व नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आमच्या ताईसाहेब आहेत, त्यांनीही सांगितलेलं आहे. दादासाहेब, तुम्ही काय सांगाल?
नाही, महाबळेश्वर परिसरामध्ये जर पावसाचं प्रमाण जर वाढलं तर कदाचित कोयनेमधून विसर्ग वाढवण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि कोयनेतून जर पर्याय जर वाढवला विसर्ग तर.
आज पाणी पातळी 40 आहे. तर आणि जर पाऊस जर पडला आणि जर पाणी जर वाढलं तर शेतीचं खूप नुकसान होणार आहे आणि लोकवस्तीमध्ये पण पाणी घुसू शकते. 45च्या पुढे गेल्यानंतर लोकवस्तीत पाणी जाते, त्यामुळे फार नुकसान होतं आहे. त्यामुळं गावचे रस्ते सगळे बंद होतात. गावाला चारही भोवतीने पाणी येत असते.
एकंदरीत पाहता या गावाचा आज तुम्ही सर्वांगीण विकास करण्याचा विडा उचललेला आहे आणि विकास करण्यासाठी तुम्ही आहे. पुढील काळामध्ये गावाच्या ग्रामपंचायत असतील, या इलेक्शनामध्ये पण तुम्ही उभा राहणार आहात, तर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आता हा पूर यायला लागला आहे, यासाठी तुम्ही काय कराल?
नाही, तर नदीकडील लोकवस्ती आहे तिथेच फक्त पाणी जास्त करून येते. ते त्यांचे स्थलांतर केलेलं आहे आणि दरवर्षी जर असा जर पूर यायला लागला तर फार अडचणीत होऊन जाईल.
शासनाकडे नेमकी मागणी काय आहे?
शासनाकडे मागणी म्हणजे ही आता जे पाणी वारंवार येत आहे, जे अलमट्टी धरणामुळे किंवा ह्याच्यामुळे जे पाणी पुढे सरकत नाही, त्याला काहीतरी उपाययोजना करायला सरकारला आम्ही सूचना करणार आहोत.
गोरगरीब जनतेची घरं आहेत आणि आज तुम्ही या गावचे सरकार आहात आणि नेते पण आहात, तर आज गोरगरीब जनतेची घरं पूर्ण पाण्याखाली काही जाणारे आहेत, काही गेलेली पण असतील, तर यासाठी तुम्ही या गावचे नेते म्हणून तुमच्याकडून उपाययोजना काय असणार आहे?
सुरक्षित स्थळी त्यांना हलवलेलं आहे आता आणि जी पाण्याखाली जातात ती फक्त गरिबांचीच घरं आहेत. त्या नदीकडच्या बाजूला जी आहेत ती सर्व गरीब जे बाहेरून येऊन राहिलेले आहेत लोक, त्यांची जास्त करून घरं आहेत. त्यांना आम्ही स्थलांतर केलेलं आहे योग्य ठिकाणी आणि त्यांच्या राहण्याची खाण्याची व्यवस्था केलेली आहे.